नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. जांभळीच्या उपसरपंचपदी भाग्यश्री कांबळे यांची बिनविरोध निवड. शिरोळ दत्त उद्योग समूहाच्या वतीने चेअरमन गणपतराव पाटील यांच्या हस्ते नूतन उपसरपंच भाग्यश्री कांबळे यांचा सत्कार. जांभळी, तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ भाग्यश्री रामा कांबळे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीनंतर शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी नूतन उपसरपंच भाग्यश्री कांबळे यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. जांभळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी सरपंच सौ अरुणा कोळी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांची ग्रामपंचायतीच्या कार्यालयात विशेष सभा झाली. या सभेत उपसरपंच पदासाठी सौ भाग्यश्री रामा कांबळे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे सभेचे अध्यक्ष तथा सरपंच कोळी यांनी घोषित केले. या सभेस ग्रामपंचायत सदस्य राधिका यादव, श्रीधर फारणे, जयपाल कांबळे, खंडू खिलारे, वैशाली सूर्यवंशी, अर्जुन कोळी, अनुजा कोळी, राजश्री चव्हाण, ग्रामविकास अधिकारी विजय माळी यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसरपंच पदाच्या निवडीनंतर आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहू असे आश्वासन नूतन उपसरपंच भाग्यश्री कांबळे यांनी दिले. उपसरपंच पदाच्या निवडीनंतर श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी श्री दत्त कारखान्याच्या कार्यस्थळावर सौ भाग्यश्री कांबळे यांचा सत्कार केला. पद मिळाल्यानंतर जबाबदारी वाढते. गावच्या विकासासाठी आणि ग्रामस्थांचे प्रश्न सोडवण्यासाठी मूलभूत सुविधा पुरवण्याकरिता प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत असे आवाहन त्यांनी यावेळी केले. सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने यांनी मनोगत व्यक्त करून उपसरपंच कांबळे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कारखान्याचे संचालक शेखर पाटील, संपादक विजय पवार, पत्रकार आप्पालाल चिकोडे, जांभळीचे माजी सरपंच विलास माने, दत्त कारखान्याचे कामगार प्रतिनिधी प्रदीप उर्फ बाळासो बनगे, जांभळी ग्रामपंचायत सदस्य जयपाल कांबळे, रामा कांबळे यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.